असं ऐकलंय की खूप मोठी फिल्डिंग Hitendra Thakur आणि जनार्दन पाटील लावणार आहेत. यावेळेला करो या मरो की स्थिती आहे. कोणत्याही परिस्थितीत आम्हाला Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणूक जिंकायचीच आहे.
उत्तर भारतीय लोकांची दादागिरी किती वाढले, आम्ही ठोकतो पकडून, सगळे नाही ठोकू शकत ना. दादागिरी किती वाढली ते तुम्हाला पण सांगतो, तुम्ही पण आगरी आहेत ना, तुम्हाला वाटत नाही का इकडचा स्थानिक आगरी भूमिपुत्र टिकला पाहिजे, कोली भूमिपुत्र टिकला पाहिजे? जाऊन कुठेतरी सांगा एखाद्या भैयाकडे, साहबजी आप हमारा काम करके दिले, ते तर जनार्दन पाटील कधी सहन नाही करणार. सांगतात मला Hitendra Thakur आणि तुम्ही एकत्र झालेत, काळाची गरज आहे, त्यांनाही गरज आहे ना आम्हालाही आहे, परंतु इथे येऊन बाहेरचा माणूस दादागिरी करणार तर जे पूर्वी होतं म्हणजे भाई ठाकूरने जे केलं नरेश भैयापासनं दुबेपासनं जे काय त्या गोष्टी घडल्या त्या पुन्हा नाही झाल्या पाहिजे.
उत्तर भारतीय महापौर बसणार मुंबईत, उत्तर भारतीय महापौर बसणार ठाण्यामध्ये.
एकनाथ शिंदेला लाज वाटली पाहिजे. तुम्ही आता ठाण्याचं नाव घेतलं ना, मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री होता, त्याला कळलं पाहिजे.
आपण पाहताय top ten Maharashtra news. Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक तोंडावरती आहे. बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडी आता एकत्रित लढणार आहे. लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक या दोन्ही निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीचा दारुण पराभव झाला. दोन नंबर आणि तीन नंबर हे दोन जर आकडेवारी जोडली तर Vasai Virar शहर महानगरपालिकेत बहुजन विकास आघाडी करिश्मा करू शकते. असं असताना एकेकाळी बहुजन विकास आघाडीच्या विरोधात लढणारे, एकेकाळी Hitendra Thakur यांच्या विरोधात लढणारे जनार्दन पाटील आजकाल Hitendra Thakur यांच्या मांडीला मांडी लावून बसतात. जाणून घेऊया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची आता येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेत भूमिका काय असणार आहे. मामा, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
एकेकाळी तुम्ही Hitendra Thakur यांचा विरोध करत होतात, बहुजन विकास आघाडी ही पिवळी कीड आहे, ही ठेचली पाहिजे असं म्हणत होतात, आणि आता नवीन समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. आता तुम्ही Hitendra Thakur यांच्या मांडीला मांडी लावून बसताय.
बघा, राजकारणात कोणी कोणाचा विरोधी नसतो, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की माझा स्थानिक भूमिपुत्र हा इथे टिकला पाहिजे. जे भाईंदरमध्ये झालेलं आहे, आमचा आगरी कोली जो कोणी आदिवासी असेल, वाडवळ समाज असेल, भंडारी समाज असेल, जो स्थानिक भूमिपुत्र आज भाईंदर महानगरपालिकेमध्ये कुठे दिसत नाही. बाहेर आलेल्या लोकांची सत्ता झालेली आहे, गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय लोकांच्या तिथे दादागिरी वाटली. ती परिस्थिती मी जिवंत असल्यापर्यंत विरार वसईमध्ये नाही झाली पाहिजे आम्ही विचार केला आणि उद्धव साहेबांना आम्ही समजावून सांगितलं. साहेबांनी आम्हाला आदेश दिला. साहेबांचा आदेश हा फायनल आदेश.
काय प्रस्ताव असणार आहे, वाटाघाटी कशा होणार आहेत?
आता महानगरपालिकेमध्ये जे आता वेल आहे, परंतु महानगरपालिकेत जर त्यांची ताकद जास्त असेल तर आम्ही सुद्धा मान्य केलं. पालघर परिसरामध्ये आम्ही आमची ताकद जास्त आहे, तिथेही त्यांनी मान्य केलं. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जिथे जिथे आमची ताकद आहे तिथे ते लोक त्या पद्धतीने विचार करतील. महानगरपालिकेमध्ये त्यांची ताकद जास्त आहे, आम्ही छोटे आहेत, पण थोडा भाऊ म्हणून मान्य केलं पाहिजे.
काल गणेश नाईक आले होते. गणेश नाईक यांचा काल जनता दरबार भरला होता. त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी धुडगूस घातला.
बघा, मी नव्हता, तुम्हाला माहिती आहे, मी काल दोन तीन दिवस मी कोकणात होतो. कोकणातल्या काही पंचायत समिती, जिल्हा परिषद, पंचायत समिती इलेक्शन इलेक्शन आहे, काय आमचे मित्रमंडळी आहेत, त्यांच्या घरचे सुद्धा उमेदवार आहेत, त्यामुळे मला तिथे बोलवलं होतं आणि मी काल कोकणात होता. मी रात्रीच आलाय, मलाही कल्पना नाही, परंतु गणेश नाईक साहेब साहेब हे हुशार आहेत. म्हणजे आतापासून आमच्या शिवसेनेचं काम करत होते, राष्ट्रवादीमध्ये होते, हुशार व्यक्ती आहेत. कदाचित त्यांना ज्या पद्धतीने मला जी काय माहिती मिळाली, मी आला, ज्या ज्या खात्याचे जे काही अधिकारी आहेत ते तिथे बसले नसतील त्या जनता दरबारमध्ये, तर साहजिक आहे जनता विरोध करणारच. नाईक साहेबांची दिशाभूल केली असेल, कारण हे नौकेचे दोन आमदार आहेत, त्यांना किती कळते ते मला माहिती आहे. फक्त एकशे पन्नास रुपयाचा नारळ फोडायचा, एक हार टाकायचा आणि लोकांची दिशाभूल करायची.
मामा, महायुती एका बाजूला असणार आहे, एका बाजूला महाविकास आघाडी असणार आहे. बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडी जर एकत्रित आली तर येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेत गणित बदलतील हे कदाचित त्यांना माहिती असेल, म्हणून या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये आता भारतीय जनता पार्टी तत्परता दाखवते.
बघा, ज्यांनी त्यांनी स्वप्न बघितलेली होती ना महानगरपालिकेमध्ये उमेदवारीसाठी, आणि जे फटाफट उड्या मारत होते ना, त्यांना आता ब्रेक लागलाय. त्यांना समजून चुकलेलं आहे की सीट येणार नाही, त्यामुळे ते जिथे आहे तिथेच राहिलेत. बरेच घडामोडी होणार होत्या मधल्या काळात, काही इकडचे नगरसेवक तिकडे, तिकडचे नगरसेवक इकडे, आमचे शिवसेनेचे काही लोक होते, आमच्याकडे पण तिसरी आघाडीचे स्वप्न बघत होते लोक. म्हणजे भाजपचं एक पिल्लू, भाजपने सोडलेलं एक पिल्लू हे तिसरी आघाडी म्हणून तयार करणार आणि आमच्याच लोकांना फायनान्स करून अं, तिसरी आघाडी तयार करणार. मी साहेबांना सरळ गोष्ट त्या दिवशी सव्वा दोन तास जेव्हा उद्धव साहेबांकडे बसलो, साहेबांना सगळ्या गोष्टी या समजावून सांगितल्या.
मामा, वसई किल्ल्यातील मंदिर तोडला, त्या मंदिराच्या संदर्भात तुम्ही एक महत्वाची भूमिका घेतली होती. पुरातत्व विभागाचं असं म्हणणं आहे की ते मंदिर आम्ही तोडलेलं नाही, तर मंदिराच्या बाजूला जी अनधिकृत खोली होती ती आम्ही तोडलेली आहे. त्या बाबतीत तुमचं आता काय मत आहे?
मला भाजपच्या लोकांना तेच सांगायचं आहे, जय श्रीरामचा नारा देतात आणि तुमच्या ह्या तुम्ही एक, एक वर्षापासून आल्यानंतर हे विरार वसईमध्ये का घडते? आणि त्यांचा दम होताच, सकाळी चोरासारखे मंदिर का तोडलं? या ना तुम्ही दहा वाजता या, अकरा वाजता या, की आमच्या समोर तुम्ही येऊन बघा. मग आम्ही झोपलेले असताना मंदिर का तोडलं? मग तेव्हा ती पंडित मॅडम सांगत होती की मी मंदिर तोडून देणार आहे. आता कुठे झोपलेत का? राजेंद्र नाईक कुठे आहेत आता? आता का बोलत नाही त्याच्यावरती? आणि दम होता तुमच्या, तर सकाळी सहा वाजता कशाला मंदिर तोडलं? या ना, आमच्या समोर यायचे होते ना.
मामा, बिहार निवडणुकीचा काल निकाल आला, अतिशय धक्कादायक हा निकाल आलेला आहे. असं असताना तुम्ही युती करताय, या निवडणुकीचा परिणाम आपल्याला Vasai Virar निवडणुकीत पाहायला मिळेल.
नाही नाही बघा, तुम्हाला मी कोकणात होता त्यावेळी, मी बघत होता न्यूजला, आणि आम्ही आठ दहा कार्यकर्ते होते तेव्हाच मी सांगितलेलं, जेव्हा ते नव्वद वरती आले.
तेजस्वीचे आणि खाली झाले, ते एक वाजेपर्यंत सगळे डाऊन होणार आहेत आणि हेच वरती येणार आहे. महाराष्ट्रात पण तेच झालेलं होतं.
मग वसई विरारमध्ये पण तेच होऊ शकतो.
होऊ शकते ना, पण Vasai Virar जनता हुशार आहे. कॅल्क्युलेशन करून बसू ना आम्ही शिवसेना महाविकास आघाडीची वोटिंग आणि बहुजनची, ते दिसते ना आम्हाला. ते होत असतं तेवढं होत असताना एखादा ऐरागैरा कोणतरी उभा करतील आणि त्याला निवडून देतील, तर मग कसं ती लढाई होणार.
मी असं ऐकलंय की खूप मोठी फिल्डिंग Hitendra Thakur आणि जनार्दन पाटील लावणार आहेत. दोन आक्रमक नेते मैदानात असणार आहेत, Hitendra Thakur आणि दुसरा जनार्दन पाटील.
बघा, मी मी सतत बोललेला आहे, माझा काय राजकारणात स्वार्थ मिळत नाही. मी शिवसेनेचं काम करतो, लहानपणापासून करतो, माझ्या वयाच्या अठरा एकोणीस वर्षापासून करतो. आज मला कमीत कमी चाळीस पस्तीस चाळीस वर्ष झाली मला मी पक्षाचं माझं काम करतो. मी आज पण सांगतो, माझा स्थानिक भूमिपुत्र टिकला पाहिजे. सीटसाठी मी तर माझ्या घरातला कोण उभे उभा नाही करत. आजचे उत्तर भारतीय लोकांची दादागिरी किती वाढले, आम्ही ठोकतो पकडून, सगळ्यांना ठोकू शकत ना. दादागिरी किती वाढली ते तुम्हाला पण सांगतो, तुम्ही पण आगरी आहेत ना, तुम्हाला वाटत नाही का इकडचा स्थानिक आगरी भूमिपुत्र टिकला पाहिजे? नाही वाटत तुम्हाला? आलेला बाहेरचा माणूस आणि आम्ही जाऊन कुठेतरी सांगायचं एखाद्या भैयाकडे, साहेबजी आप हमारा काम करके दिले, ते तर जनार्दन पाटील कधी सहन नाही करणार. मी जिवंत आहे तेव्हापर्यंत हे होऊन देणार नाही. तुम्ही जे सांगतात मला Hitendra Thakur आणि तुम्ही एकत्र झालेत, काळाची गरज आहे, त्यांनाही गरज आहे ना आम्हालाही आहे. परंतु इथे येऊन बाहेरचा माणूस दादागिरी करणार तर जे पूर्वी होतं, म्हणजे भाई ठाकूरने जे केलं नरेश भैयापासनं दुबेपासनं जे काय त्या गोष्टी घडल्या त्या पुन्हा नाही झाल्या पाहिजे.
आता असं म्हटलं जातंय की उत्तर भारतीय महापौर बसणार मुंबईत, उत्तर भारतीय महापौर बसणार ठाण्यामध्ये, उत्तर भारतीय महापौर बसणार Vasai Virar शहर महानगरपालिकेत, उत्तर भारतीय महापौर बसणार मीरा भाईंदर महानगरपालिकेत.
विरार वसईमध्ये कुठल्याही कंडिशन मध्ये आम्ही बसून देणार नाही, हे तुम्ही लेखी लिहून ठेवा. राहिलं ठाण्याचं, तिथे एकनाथ शिंदेला लाज वाटली पाहिजे. तुम्ही आता ठाण्याचं नाव घेतलं ना, मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री होता, त्याला कळलं पाहिजे उत्तर भारतीय बसवता का कोण तो.
सुनील शुक्लाने दोन चार दिवसापूर्वी Uddhav Thackeray साहेब यांच्या घरासमोर, शिवसेना भवनासमोर, राज ठाकरे यांच्या घरासमोर बटेंगे तो कटेंगे असे बॅनर लावले.
समोर यायचं ना गपचूप, रात्री बारा वाजता दोन वाजता लावून पळत असेल तिथे काय कामाचे, समोर येऊन लावा ना, मग शिवसैनिक दाखवतील तुम्हाला काय. रात्री कोणी जाऊन झोपलेले असेल, जसं मंदिर तोडलं, आम्ही झोपलेले होते घरी आणि सहा वाजता मंदिर तोडलं. विरार वसईची आज हालत काय आहे मला सांगा. तुम्ही ज्या रस्त्याने जाता, तुमच्याकडे कुठली गाडी आहे मला माहित नाही, तो सेफ आहे का? एखाद माणूस कामावरती जात असेल एक मोटरसायकल घेऊन, तो संध्याकाळी घरापर्यंत पोहोचेल का? याची तरी गॅरंटी आहे का? विरार वसईमध्ये आज काय परिस्थिती आहे मला सांगा. पूर्वी असं होत नव्हतं ना. पूर्वी गणपतीच्या गणपती जसे येतील त्याच्या आसपास खड्डेचे पॅचेस मारत होते, खड्डे भरून घेत होते. आता आजचा महिना कुठला आहे?
आज परिस्थिती काय मला सांगा तुम्ही, इकडनं या रोडवर तुम्ही हायवेपर्यंत जावा, काय परिस्थिती आहे?
लोकसभा निवडणुकीचं गणित, विधानसभा निवडणुकीचं गणित जर एकत्रित केलं तर महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी जर एकत्रित आली तर येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेत बहुजन विकास आघाडीला चांगलं यश देखील मिळेल. त्याबरोबर वसईत जो काही मंदिर तोडलेला आहे त्याबद्दल देखील जनार्दन पाटील यांनी त्यांची तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये बहुजन विकास आघाडी किती जागेवरती लढेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना किती जागेवरती लढेल, काँग्रेस किती जागेवरती लढेल आणि मनसे किती जागेवरती लढेल हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु लढाई आता आपल्याला चुरशीची पाहायला मिळेल. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.